नमस्कार मित्रांनो, मी D H R WEALTH कडून आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. R B I, R I D A I आणि SEBI कसे काम करतात आणि या तीन संस्थांचे एकमेकाशी नक्की संबंध काय आहेत, हे समजून घेतलं तर आपल्या पैशाचं, गुंतवणुकीचं आणि विम्याचं पूर्ण चित्र खूप स्पष्ट होतं. चला तर सुरुवात करूया आर बी आय, भारतीय रिझर्व्ह बँकपासून. आर बी आय म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेचा मेंदू. आर बी आयचे मुख्य काम आहे बँकाचे नियमन, व्याजदर ठरवणे, महागाई नियंत्रण, U P I, N E F T, R T G S सारख्या डिजिटल पेमेंटची सुरक्षितता आणि गरजेप्रमाणे चलन छापणे. जेव्हा R B I repo rate बदलते, तेव्हा मार्केट, महागाई, कर्जाचे ई एम आय सगळ्यावर परिणाम होतो. म्हणून आर बी आय संपूर्ण आर्थिक स्थिरतेचा पाया आहे. आता येऊया आर I D A I कडे. आर I D A I म्हणजे विमा क्षेत्राचा रक्षक. याचे मुख्य काम आहे विमा कंपन्यांना परवाना देणे, पॉलिसीधारकाचे संरक्षण, क्लेम सेटलमेंटवर लक्ष ठेवणे, एजंट व ब्रोकरसाठी नियम आणि मिस सेलिंग रोखणे. आपण घेतलेल्या लाईफ किंवा हेल्थ इन्शुरन्समध्ये पारदर्शकता राहावी आणि योग्य वेळी क्लेम मिळावा, यासाठी R I D A I नियम बनवते आणि त्यावर कडक नजर ठेवते. आता येऊया SEBI कडे. SEBI म्हणजे शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंड क्षेत्राचा सुरक्षा कवच. काम SEBI काम करते शेअर बाजार नियंत्रण नियंत्रित करणे, I P O, F P O, buyback यांचे नियम, म्युच्युअल फंडाचे नियमन, इनसायडर ट्रेडिंग रोखणे, स्टॉक ब्रोकर्स आणि ॲडवायझर्सवर नजर ठेवणे आणि गुंतवणूकदाराचे हित सांभाळणे. आपण मार्केटमध्ये सुरक्षित गुंतवणूक करावी, फसवणूक होऊ नये हे SEBI पाहते. तिन्ही संस्थांचे संबंध. आता महत्त्वाचा भाग, R B I, I R D A I, SEBI एकमेकांशी कसे जोडले आहेत. प्रथम, आर बी आय व्याजदर ठरवते. त्याचा परिणाम शेअर मार्केटवर, म्युच्युअल फंडावर, बँक एफ डीवर आणि युलिप इन्शुरन्स उत्पादनावर होतो. म्हणजेच आर बी आयचा निर्णय SEBI व I R D A I या क्षेत्रावर थेट परिणाम. दुसरे, जोखीम व्यवस्थापन. तिन्ही संस्था फायनान्शियल स्टेबिलिटी काउन्सिलमध्ये एकमेकांना डेटा देतात. कुठे जोखीम वाढते हे समजून सिस्टीम वाईड रिस्क नियंत्रण केले जाते. तिसरं, ग्राहक गुंतवणूकदार संरक्षण. आर बी आय बँक ग्राहकासाठी, I R D A I विमाधारकासाठी, SEBI गुंतवणूकदारासाठी तक्रार निवारण यंत्रणा चालवतात. चौथं, फसवणूक प्रतिबंध. तिन्ही संस्था एफ I U आणि के वाय सी एम एल नियमांनी एकत्र काम करतात.
ही तीन संस्था आपल्यासाठी का महत्त्वाच्या? कारण आर बी आय तुमची ठेवी, बँकिंग व डिजिटल पैसे सुरक्षित ठेवते. I R D I तुमचे विमा हक्क जपते. SEBI तुमची सुरक्षित गुंतवणूक ठेवते. म्हणजेच तुमच्या पैशाच्या तीन संरक्षण भिंती म्हणजे R B I, I R D I आणि SEBI. तर मित्रांनो, भारताची संपूर्ण आर्थिक रचना या तिन्ही संस्थांवर उभी आहे. तिन्ही आपल्या आपल्या क्षेत्रात स्वतंत्र आहेत, पण उद्दिष्ट एक, देशातील प्रत्येक नागरिकाचा पैसा सुरक्षित ठेवणे. मी D H R Wealth, financial literacy for every Indian. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह.